सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जामनेर तालुक्यातील बहुजन हे शेती करतात. शेतीतून जेमतेम उत्पन्न मिळते. बारा महिने राबूनही जेमतेम पोट भरते. शेतकरी जमिनीचे मालक आहेत, पण गरिबीत खितपत पडलेले आहेत. येथे कुणबी, मराठा आणि वंजारा समाज मोठा आहे. पण यात शिक्षणाचं प्रमाण इतर तालुक्यातील तुलनेत कमी आहे. या लोकांना महसूल, भूमी अभिलेख, पोलीस, ग्रामपंचायत, नगरपालिका, कोर्ट यातील कायद्याचे ज्ञान कमी आहे. म्हणून त्यांची आर्थिक लुटमार जास्त होते. एका शेताची एका शेतकऱ्याची जमीन मोजायला सरकारी दरानं चार हजार रुपये लागतात. तेथे चाळीस हजार खर्च होतात असा माझा अनुभव आहे. तरीही दोन तीन वर्ष हेरझरा घालाव्या लागतात. याची तक्रार मी स्वतः शेतकऱ्यांना सोबत घेऊन यांचेच आमदार गिरीश महाजन यांना भेटून केली. महाजन यांनी या कामी काडीमात्र मदत केलेली नाही. पाच मिनिटे भूमी अभिलेख कार्यालयात आले नाहीत का? याची कारणे शोधली पाहिजे. मी तर शोधून जाहीर करतोच. शेतकरी लुटले गेले आणि महाजन श्रीमंत कसे झाले हे गणित जामनेरच्या लोकांना कधी कळलेच नाही. कोणी शिकवलेच नाही. मतदार कंगाल आणि आमदार मालामाल कसा झाला? डोके चालवले पाहिजे. जामनेर तालुक्यातील मराठा, कुणबी, वंजारा समाजातील काही कार्य असले तर कोणीतरी गावात दारूचे ड्रम भरून ठेवतो. तरुण मुले पाणपोईसारखे येतात आणि पितात. मेंदूचा सत्यानाश करून घेतात. यामुळे पोटा पाणीशिवाय दुसरं काही सुचत नाही. काही लोकांचे मेंदू विचार करू लागले तर त्यांना गोदरीसारखे मेळावे भरून वेडे केले जाते. हा मेळावा भरून किती लोक नक नरकात जाणारे होते ते आता स्वर्गात जाणार आहेत. किती तरुणांना कामधंदा, नोकरी मिळणार आहे असा विचार करायला मेंदू रिकामा तर पाहिजे. तो जर आधीच बधीर करून ठेवला तर मग दुसऱ्याच्या विचाराने चालावे लागते. त्या विचारांची उधारी म्हणजे राजकीय दुकानदारी. आता या दुकानातील गिऱ्हाईक हुशार झाला पाहिजे. तो शुद्धीवर ठेवला पाहिजे. पण हे दुकानदार त्याला शुद्धीवर येऊ देत नाहीत. जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची या आर्थिक स्थितीचा गैरफायदा इतर ठिकाणचे धनवान घेत आहेत. या तालुक्यातील शेती पड्या दराने घेत आहेत. हे चालू राहिले तर जामनेर तालुका हा फक्त मजुरांचा तालुका म्हणून ओळखला जाईल. दारूमुळे दिमाग खराब झाला, भुकेनं माणूस लाचार झाला तर असा माणूस पशुसारखा वागतो. त्याला माय, बहीण, मुलगी असा काहीच फरक कळत नाही. त्याचा हा परिणाम आहे. म्हणून वारंवार असामाजिक, अनैतिक प्रकार घडत आहेत. याला पोलीस आणि न्यायाधीश शिक्षा तर देतीलच, पण हा प्रकार थांबवू शकत नाहीत. एक झाले की दुसरे, दुसरे झाले की तिसरे.
तिसरे झाले की चौथे गुन्हेगार पळाला आणि पब्लिक पोलीसमध्ये वाद झाला. दारूमुळे दिमाग खराब झाला. जामनेर तालुक्यातील आज रोजी अनेक कुटुंबे गावात घर नाही म्हणून जंगलात झोपडी बनवून राहत आहेत. त्यांना घरकुल दिले पाहिजे, वस्तीत राहायला दिले पाहिजे अशी विनंती मी त्या महिलांना घेऊन गिरीश महाजन, बी डी ओ इंगळे यांच्याकडे घेऊन बोललो. महाजन हेच ग्रामविकास मंत्री असूनही त्यांनी लक्ष दिले नाही. काय उपयोग आपला आमदार मंत्री बनून? उद्याच याच महिलांवर अत्याचार झाला तर महाजन जातील रडायला. हे चांगले नाही. मला वाटते हा बौद्धिक, सामाजिक, नैतिक दोष आहे. तो आपलाच घालवू शकतो. कोणत्याही कार्यात दारू आणू देऊ नये. मुलांना दारूपासून परावृत्त करण्यासाठी प्रबोधन करणे आवश्यक आहे. त्यासाठी आई बाबांनी सुद्धा काही बंधने पाळणे आवश्यक आहे. घर, शेती, लग्न व्यवहारात नैतिकतेचं पालन करणं आवश्यक आहे. जे त्यांचे आहे ते त्याला देणं आवश्यक आहे. माझे शेतही माझेच, शेजारचेही माझेच अशी प्रवृत्ती जामनेर तालुक्यात जास्त आहे. प्रबुद्ध पुरखे ग्रामस्थांनी यांचा न्यायनिवाडा गावातच केला पाहिजे. तरुण तरुणींवर चांगले संस्कार करण्यासाठी स्वतःवर संस्कार करून घेतले पाहिजे. सत्य, सभ्य, सज्जन, न्यायी माणसाला नेता मानलं पाहिजे. जो दारू देतो तो नेता नसतोच. तो चोरी करून आणतो म्हणून देतो. त्याचा तिरस्कार केला पाहिजे. मी जामनेर तालुक्यातील अनेक गावात गेलो. मला खूप चुकीचे आढळले. कोणी सरपंचने गावठाण विकून टाकली, कोणी अतिक्रमण करून रस्ता बळकावला, कोणी शेजारी शेतकऱ्यांची जमीन बळकावली, कोणी कोणाच्या आंदोलनात कार घुसडवली. हे चांगलं वर्तन नाही. परिणाम वाईट होत आहेत. ही अशी चूक ईश्वराची नाही, ही चूक माणसांची आहे. आपली चूक आपण दुरुस्त करू शकतो, केली पाहिजे. तरच गाव गराडा टिकेल. आई, बहिणी, मुली सुरक्षित राहतील आणि तुम्ही पण सुद्धा.